चर्चा सुरू आहे. संभाजीराजे पण आपल्यासोबत येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र जो विशाळगडाचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर झालेली आहे. मग त्यासोबत संभाजीराजे तुमच्यासोबत कसं येणार?
विशालगडावर संभाजीराजेच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही उपद्रव केला नाही. खाली जे घडलेलं आहे विशालगडावर हिंदू असू दे का मुस्लिम असू दे, जे अतिक्रमण असेल ते काढलंच पाहिजे. गड ही या राष्ट्राची, या राज्याची मान सन्मान आणि प्रेरणा देणारा काम आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं गलिच्छ काम होत असेल आणि कुठल्याही धर्माकडून असेल तर धर्म न पाहता त्याची कृती पाहून कापला पाहिजे, या मताचा मी आहे. पण खाली जे कृती घडलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो, कारण खाली जे धर्मस्थळ होतं तिथं त्या गडाचा आणि त्याचा काही संबंध नव्हता. जे काही कोणी केलं असेल त्याला तिथं सजा दिलीच पाहिजे. आम्ही धर्म आणि जातीकडे पाहत नाही. छत्रपती शिवरायांनी कुठल्याही प्रकारची जात धर्म न पाळता रयत महत्त्वाची आहे. सगळं गेलं तरी बेहत्तर, पण रयत जिवंत राहणं महत्त्वाची आहे. त्या रयतमध्ये मुसलमान असू दे, हिंदू असू दे का कोणी असू दे. आणि त्याच्यामुळं आपण असं जे काही प्रेरणा ज्या भेटल्या त्या संभाजीराजांशी मी बोलणं झालं. त्यांनी म्हटलं का गडावरच्या अतिक्रमणासोबतची आमची भूमिका आहे, खालच्या बाबत ज्यानं काही केलं असेल त्याच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे.
कोणी केलं असं तुम्हाला काय वाटतं सर ते?
ते आता मी काही पोलीस नाही आहे,
नाही, त्याच्यावर संशय व्यक्त केलाय संभाजी भिडेंच्या अनुयायांनी.
जे मला माहीत नाही ते कसं आहे. जर तरच्या भाषेत आपण बोलण्यात काही अर्थ नाही आहे. कोणी जे कोणी असेल, सोयी कोणी असेल, माझाही कार्यकर्ता असेल तर त्याचे हातपाय तोडले पाहिजे.
भाऊ, मराठा आरक्षणासाठी.